पुणे महापालिका यंदाच्या वर्षी आपले अमृत महोत्सवी वर्ष साजरे करत आहे आणि त्याच निमित्ताने महापालिकेकडून विविध कार्यक्रम असतील, विविध प्रदर्शनं असतील यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आत्ता आपण अशाच एका अनोख्या प्रदर्शनाच्या ठिकाणी आलेलो आहोत. पुण्यामधील जे राजा रविवर्मा कला दालन आहे या ठिकाणी सेलिब्रेटिंग पुणे असं खास प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. पुण्याची ओळख असणाऱ्या विविध ठिकाणांची विविध शैलींमधील कलाकृती ज्या असतील त्या येथे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर हे एक्झिबिशन नक्की कसं आहे पाहूयात.
हॅलो, मी धनश्री केळकर. मी स्टुडिओ पॉटर आहे. मी गेली चौदा वर्ष मातीमध्ये काम करते. ह्या टेराकोटा ज्या प्लेट्स आहेत त्या मी बनवल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये पुणेच आपल्याला रिप्रेझेंट करायचं असंच ही थीम आहे या एक्झिबिशनची. त्यामुळे शनिवारवाडा, नंतर सिंहगड, युनिव्हर्सिटी आणि मंडई ही चार ठिकाणं मी डिपिक्ट करायचं ठरवलं आणि ती मी हलक्या पद्धतीने कार्व करून या प्लेट्स बनवल्या आहेत. ह्या मी टेराकोटा क्लेमध्ये बनवल्या आहेत. तर सगळ्यात आधी या बनवण्यासाठी मला पॉटर्स व्हीलवर या प्लेट्स बनवायला लागल्या ओल्या मातीमध्ये. त्याच्यानंतर एकेका स्टेपवर म्हणजे एका पहिल्या दिवशी त्या प्लेट्स बनवल्या जातात, दुसऱ्या दिवशी त्याचं ट्रिमिंग होतं, फिनिशिंग होतं, तिसऱ्या दिवशी त्याच्यावर जे ड्रॉइंग आहे ते ड्रॉ केलं, त्याच्यावर रंग लावले. हे रंग मातीचेच आहेत आणि ते मग त्या प्लेट्स पूर्ण ड्राय झाल्यानंतर त्या हजार सिक्स्टी डिग्री सेल्सिअसपर्यंत त्याचं फायरिंग झालं. जोपर्यंत कुठलीही माती भाजली जात नाही तोपर्यंत ती त्याची वस्तू होत नाही. त्यामुळे ह्या आणि ही जी माती आहे टेराकोटा क्ले स्पेशली, ह्याला त्याचा जो मेन रेड कलर आहे हा त्याच्यात असणाऱ्या आयर्न ऑक्साईडमुळे येतो. त्यामुळे त्याच्या मॅच्युरिंग टेम्परेचरच्या जवळ जितके आपण ते भाजू तितका तो रंग ब्राईट येतो. मी मगाशी म्हणलं तसं ह्या टेराकोटा मातीमधल्या प्लेट्स आहेत. माती म्हणली की त्याच्यात भरपूर वस्तू बनवता येतात. म्हणजे प्रत्येक आर्टिस्टप्रमाणे तो ठरवतो की त्याला कुठल्या पद्धतीच्या वस्तू त्यात बनवायच्या. माझं म्हणायचं झालं तर मी होम डेकॉर प्रॉडक्ट जास्त बनवते, कारण मी एक फाईन आर्टिस्ट आहे आणि माझी चित्र काढायची मुळात एक बॅकग्राऊंड आहे. त्यामुळे मी प्लेट्स काढून त्याच्यावर चित्र काढणं हे मी जास्त प्रेफर करते किंवा म्युरल्स मला जास्त बनवायला आवडतात. पण ह्याशिवायही ह्याच्यामध्ये टेबलवेअर बनवता येतात, नंतर ज्वेलरी बनवता येते आणि बऱ्याचशा वस्तू आपल्याला मातीमध्ये बनवता येतात.
मी मोहन देशमुख, पुण्यातूनच आहे.
पुणे महानगरपालिका या पंच्याहत्तर महोत्सवानिमित्त हे जे प्रदर्शन भरवलं आहे त्यात मी काही पुण्याच्या आजूबाजूच्या चित्रांचं रेखांकन केल्यानंतर प्रत्यक्ष या ठिकाणी मला त्या संधी मिळाल्यानंतर मी ही चित्र या ठिकाणी मांडलेली आहेत. वेगवेगळ्या ठिकाणचं पुण्याचं सौंदर्य जे आहे ते वॉटर कलर या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी डोंगर पोखरून वेगवेगळ्या इमारती बांधण्याचं काम जांभळवाडी कात्रज या ठिकाणी हा जो व्ह्यू दिसतोय तो व्ह्यू जांभळवाडीचा ब्रिज जो आहे रेखांकन केलेला आहे. या त्यानंतर हे सारसबागेचे जे मेन एंट्रन्स आहे तो सकाळचा जो काय सीन आहे तो मी या ठिकाणी रेखांकन केलेला आहे. त्यानंतर इथे जांभळवाडीचा जो ब्रिज आहे की व्ह्यू जो सकाळचा होता तो व्ह्यू मी या ठिकाणी चित्रात टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये मी भाग घेतल्यानंतर इतर काही चित्रकारांची चित्र पाहिल्यानंतर जे वेगवेगळ्या माध्यमांनी चित्रे केलेली पाहिल्यानंतर मला ह्यातून खूप काही गोष्टी घेण्यासारख्या आहेत आणि त्या मी घेतलेल्या आहेत. आणि पुढे एकूण सव्वीस कलाकार या ठिकाणी सहभागी दिसत आहेत.
किती कलाकार सहभागी झाले?
जागा एकूण शंभर चित्र आहेत एकूण.
किती चित्र आहेत एकूण?
तर साधारण हे सोळा तारखेपर्यंत आहे.
कधीपर्यंत हे एक्झिबिशन?
तर या ठिकाणी खरंच बघण्यासारखं आहे.
काय आवाहन कराल पुणेकरांना?
तर सर्व पुणेकरांनी या चित्राचा आस्वाद घ्यावा, आनंद घ्यावा.
अ, माझं नाव प्रियंवदा पवार. अ, मी आर्ट पुणे फाउंडेशनची असं संचालिका आहे आणि पी एम सी बरोबर आम्ही ही गॅलरी चालवतो सध्या. तर हा आत्ताचा जो एक्झिबिशन आहे हे अ, पुणे या विषयावर आहे. पी एम सीचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात आहेत आणि त्या अनुक्रमाने आपण अ, या वर्षभरात असे दोन तीन अ, उपक्रम करणार आहोत. तर आत्ताच्या ज्या एक्झिबिशनमध्ये आहेत अ, विविध आर्टिस्टनी पंचवीस ते तीस आर्टिस्टनी मिळून कामं केलेली आहेत. याच्यात पुण्यातली जे मॉन्युमेंट्स आहेत, बायलेन्स आहेत, नंतर हॉटेल्स आहेत, जे पण लोकांना हां तर तसे सगळे विषय जे आर्टिस्ट लोकांना इंटरेस्टिंग वाटतात त्याच्यावरती त्यांनी पेंटिंग्स केलेली आहेत. काही ऑन the spot केलेली आहेत, काही स्टुडिओत केलेली आहेत. स्केचेसपासून ते ऑइल पेंटपर्यंत असे सगळे विविध प्रकारचे पेंटिंग्स आहेत. आणि हा सगळा एक this is about celebrating Pune, so आर्टिस्टचं हे कॉन्ट्रीब्युशन आहे पुण्याला, तर हे सगळं लोकांसमोर आणण्यास आणायचं होतं. याचं उद्घाटन आत्ताच थोड्या वेळापूर्वी कमिशनरांच्या हस्ते झालेलं आहे आणि हा शो आज उद्घाटन झालं आणि रविवारपर्यंत असेल. तर आपण सगळ्यांनी यावं आणि याला भरभरून प्रतिसाद द्यावा.